हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया.
तर आज बऱ्याच दिवसांनंतर सकाळच्या नाश्त्यात पोहे बनवले गेले आहेत, कारण खूप दिवसांपासून बनवणं झालंच नव्हतं. इतरच गोष्टी नवीन नवीन काय काय ट्राय केलं जात होतं. तर अहो नाही लवकर निघायचं होतं आणि आधीलाही टिफिनमध्ये नाश्त्यासाठी पोहेच हवे होते, तर मग मी सगळ्यांचेच बनवले आणि भाजी चपाती वेगळी आधीसाठी. आणि अहो आज जेवणाला घरी नव्हते, तर फक्त नाश्ताच करून त्यांना जायचं होतं. थोडेसे पोहे, थोडा एक लाडू असं खाऊन ते निघाले होते आणि आता मी एकटी नाश्ता करत होती. तर त्यानंतर हे देवांची आंघोळ वगैरे झाली होती, पूजा करून झाली होती. तर देवांचं पाणी आणि हे जे काही सूर्यनारायणाला पाणी घातलेलं असतं तर ते ग्रीन कलरच्या बकेटमध्ये ते गोळा करून ठेवते मी. आणि झाडं आता वरच आहेत सध्या, कारण मला असं वाटतंय मी त्यांना आणणार होती खाली, पण वर असल्यामुळे ते खूप छान ग्रो करतायत असं मला वाटतंय. तर आणखीन काही दिवस पुढचे मी त्यांना वरच ठेवणार आहे. तर ते देवांचं आंघोळीचं पाणी आणि ते सूर्यनारायणाला घातलेलं पाणी हे सगळं मिळून आता ते बकेट भरून मी वर झाडांना घालायला जाणार आहे. तोपर्यंत कपडे धुवून झाले होते, तर ते टाकून घेऊयात म्हटलं वाळत, म्हणजे पटकन वाळून होतील दुपारपर्यंत. आणि असं म्हणतात की संक्रांतीनंतर तीड तीड दिवस वाढतो आणि गरम व्हायला लागतं किंवा ऊन वाढायला लागतं, पण नाशिकमध्ये तर सध्या उलटंच होतं आहे. थंडीत जास्त वाढली आहे. थंडीचं प्रमाण आता ह्या गेल्या 2-3 दिवसांपासून खूप जास्त आहे. काही कळत नाही हिवाळा सुरू होतो आहे का उन्हाळा सुरू होतो आहे, पण मध्यंतरी कमी झाली होती थंडी, परत आणखीन आता 2 दिवसांपासून वाटायला लागली आहे. तर त्यामुळे मी आत्तासुद्धा मशीनलाच कपडे लावले होते, फारसे नव्हते कपडे, पण आज जरा घरातलं इतरही कामं मला आवरायची होती. पूर्ण घर म्हणजे असं क्लीन करायचं होतं आणि स्पेशली किचन वगैरे, किचनची विंडो, कारण हळदी कुंकू करायचं आहे मला उद्याला. तर त्यासाठी सगळं आवरणं चाललं होतं माझं, शक्य तितकी साफसफाई घरात जे जे समोर दिसते ते रोजचं तर आपलं असतंच, पण तरीसुद्धा हे जे काही कामं असतात डस्टिंगचे तर ते एक 15 दिवसांनी असं काहीतरी स्पेशल म्हणजे डीप क्लीन करावं लागतं. रोजच्या रोज एक कपडा मारून होतो फक्त, तर ते आवरायचं होतं. आणि किचनची खिडकी माझी तुम्हाला माहितीच असेल, जे माझे व्हिडिओ बघत असेल त्यांना, की खूप मोठी असल्यामुळे हवेचा प्रेशरसुद्धा त्या बाजूने जरा जास्त आहे. तर आता सध्या त्या बाजूने जास्त हवा येते, उन्हाळ्यात नाही येत, तर त्यामुळे ती जी जाळी असते तर ती खूप जास्त खराब आणि तिथे आपण भाज्या वगैरे बनवतो तर ते सगळं ऑइल वर गेलेलं असतं. तर ते मला क्लीन करावंच लागतं प्रत्येक महिन्याला. बाकीच्या इतर गोष्टी, इतर विंडो आपण नाही जरी साफ केल्या मी तरी चालेल, पण मग ती मला तेवढी स्वच्छ करावीच लागते प्रत्येक महिन्याला. तर आता महिन्यापेक्षा जास्तच झालेलं आहे आणि मी हळदी कुंकूसाठीच थांबली होती, म्हटलं तेव्हा आवरूया सगळं घर, पण मला नाही वाटत, म्हणजे शक्य नाही झालं मला. वरवरचंच आवरलं मी. आतासुद्धा किचन वगैरे आवरून घेतलं फक्त, म्हणजे भांडी नाही धुतली, पण जे काही असं डस्टिंग असतं तर ते करून घेतलं, ओल्या आणि सुक्या कपड्याने पुसून घेतलं. स्पेशली किचनची बाजू जी काही मागची विंडो आणि वरची भिंत वगैरे स्टाईल वगैरे जे होते त्या मी आवरून घेतल्या. आणि डबे वगैरे जे होते, जो रॅक आहे किचनवर माझ्या छोटासा 2 कडपे आहेत, तर ते पुसून घेतले मी फक्त. खूप काही आवरल्यासारखं वाटायला लागलीच. आणि आता हे जे पाणी मी ते बकेट भरून ठेवलं होतं तर ते मी वर आणलं आहे झाडांना घालायला. थोडंसं काम वाढलेलं आहे की रोजच्या रोज मला वर यायला लागतं, पण असंही मला उन्हात बसायला सांगितलं डॉक्टरांनी थोडा वेळ, तर मी पाणीही घालणं होतं आणि थोड्या वेळ वर बसणंही होतं, तर त्यासाठी म्हणूनसुद्धा मी त्यांना वर ठेवलेलं आहे. पण मग झाडांची ग्रोथ चांगली होते वर ठेवल्यामुळे असं मला वाटते, कारण फारसं ऊन नसते ह्या बाजूला. दुपारी काय ते थोडंफार असतं आणि सकाळी असतं, आणि ह्या मधल्या वेळेला तर मग त्यांच्यावर सावली चाललेली असते, तर बॅलन्स होतोय, त्यांना जसं पाहिजे तसं ऊन मिळतं आहे. आणि पाणी मी रोज आठवण करून खाली ठेवलेले होते, तेव्हा मी 1-2 दिवस आड पाणी घालायचे त्यांना, तरीसुद्धा ते आतून ओले असायचे. मग आता वर ठेवल्यामुळे त्यांना रोजच्या रोज पाणी लागतं आणि ते जे की चांगलंही आहे झाडांसाठी. तर तेवढंच काय ते आहे, पण झाडं छान ग्रो होत आहे वर. आणि एक 2-3 दिवसांपूर्वी म्हणजे दारावर झाडं जे काही विकायला येतात तर ते दादा आले होते, तर त्यांच्याकडनं मी 1-2 झाडं घेतलेली आहेत, पण ते सुद्धा लावायचे अजून बाकी आहेत. जे काही पिशव्या असतात त्यांच्यातच ते आहेत आता सध्या. तर आज उद्या 2 दिवस तर नाही जमणार, पण बघूया परवाच्या दिवशी मी आता त्यांना परत एखादी कुंडी खाली करून त्यात लावून घेईल. जे की 2-3 झाडं मला ठेवायची नाही, ज्यांना आत्ता फुलं नाही आहेत अजिबात, आधी येत होती आता येत नाही, तर ते मला काढून टाकायचे आहेत, तर त्यात मी ते लावून देईल दोघं झाडं. आणि आता आधी घरी आला होता, कारण आणि आधी हे नेहमीचं असतं बरं का, स्कूलमधून आल्यावर काही ना काही त्याने माझ्यासाठी गिफ्ट रोजच्या रोज आणलेलंच असतं. फूल आणेल किंवा काहीतरी क्राफ्ट बनवून आणतो स्कूलमधून आणि त्याला सजवून आणतो काहीतरी, किंवा मग काहीतरी नोट आणतो लिहिलेलं असं, तर तो नेहमी आणत असतो, रोजचं असतं त्याचं काही ना काही. आणि त्याचबरोबर रोजच्या रोज काही ना काही एक तरी स्टोरी त्याच्याकडे असतेच सांगायला स्कूलमधली, जे की घरात आल्याला तो सुरू होऊन जातो. आणि त्यानंतर मग मी आधीसाठी आज म्हणजे माझं झालं होतं सकाळी पोह्यांवरच, मी पोहेच खाल्ले होते फक्त, त्याच्यावरच माझं पोट भरलं होतं. आणि जेव्हा मला भूक लागली तर एक लाडू खाल्ला होता. पण आधीला फोडणीचं वरण खूप आवडतं आणि काल जे काही वरणबट्टी वगैरे केली होती तर ते वरण शिल्लक होतं, तर मी त्याला फोडणी दिली होती वरणाला आणि भात लावून ठेवला होता त्याच्यासाठी. तर तो आता खूप खुश झाला होता कारण त्याच्या आवडीचं होतं, तर ते त्याने खाल्लं. आणि ह्या अशा पद्धतीने मी ही विंडो क्लीन करत असते प्रत्येक महिन्याला. खूप सोपं पडतं आणि तुम्हाला दिसत असेल जी काही घाण असते, डस्ट असते, ती कापड वगैरे किंवा तिथे हात घालू शकत नाही आपण, बोटांनी वगैरे नाहीच करू शकत. तर हे अशा पद्धतीने मी आधी ह्या हेअर ब्रश असतो जो काही आपला कलर करायचा, तर त्याने ते झाडून घेते आणि बरोबर ते त्याच्या आत येतं कागदात. तर एवढी अशी धूळ निघाली आणि आणखीन एक दोनदा प्रयत्न करून मी पूर्ण क्लीन केलं होतं ते. आता हे तुम्हाला मी वरवरचं दाखवते. थोडासा वेळ लागतो पण पूर्णपणे ते क्लीन होऊन जातं. तर सगळ्यात आधी तर दोघं बाजूंनी मी तसे ते झाडून घेतलं. त्यानंतर ही जी नेट होती तर ती पूर्ण ओली केली हाताने आणि हे मी आपलं कपडे धुवायचं जे लिक्विड असतं त्याचं पाणी बनवलेलं आहे त्या लिक्विडचं आणि त्याच्याने संपूर्ण जी काही जाडी असते ती ओली करून घेतली. आणि त्यानंतर मग आपला जो काही कपड्यांचा ब्रश असतो तर त्याने ती घासून काढली. आणि खरं तर ह्या जाडीला आहे ना 2-3 ठिकाणी जे काही असे जाडे असतात ना कडकवाले तसे जाडे झाले होते जमा गोल गोल, तर ते खूप दिवसांचं मला काढायचंच होतं, पण तेवढ्यासाठी एकाच गोष्टीसाठी हे न करता म्हटलं आता आपण धुवूनच काढूया डायरेक्ट पूर्ण खिडकी. तर हे जे मी आता काढते तर ते खूप पक्केवाले जाडे आणि पाणी लागून आणखीन ते त्याला घट्ट चिकटले होते, तर ते मी आता काढून घेते. 2 ते 3 ठिकाणी जसं झालं होतं ते, मला वाटतं कुठले तरी किडे येतात ते किडे बनवतात तसे जाडे, तर ते काढून घेतले आणि संपूर्ण जाडी ब्रशने घासून परत पुन्हा एकदा पाण्याने धुवून घेतली. आणि मागच्या बाजूने हात नाही जात फारसा, पण तरीसुद्धा मी छोटा ग्लास घेऊन दोघं बाजूने तिला धुवून काढलं, कारण समोरून जर धुतलं तर बॅक साईडला सगळी घाण जमा होते, तिकडून इकडे असं त्याचं चाललं असतं, म्हणून एका बाजूने हात लावायचा समोरून आणि बॅक साईडने पाणी टाकून रगडायचं, म्हणजे ते दोघं बाजूने क्लीन होते. तर अशा पद्धतीने मी ही जाडी क्लीन केली होती. आणि जे काही काच असतात आपले तर त्यांनासुद्धा मी जे काही आपल्या कपड्यांचं लिक्विड होतं ते पाणी शिल्लक होतं, तर त्याच पाण्यात आपले भांडे घासायची काही घासणी असते सॉफ्टवाली, तर ती बुडून त्याच्याने काच आधी घासणीने घासून घेतले, म्हणजे घासण्यासारखं आणि सॉफ्ट होतं तो स्क्रब. आणि त्यानंतर मग ओल्या कापडाने आणि त्याच्यानंतर मग ते वाढल्यानंतर थोडेफार कुठेतरी पाण्याचे असे डॉट वाटत होते, तेव्हा अशी आपले जे काही न्यूजपेपर असतात त्याने दोघं बाजूने ते मी काच पुसून काढते, ज्यामुळे की खूप छान असं नवीनसारखे ते काच होतात आणि प्रॉपरली क्लीन होतात. आणि हे जे आर्टिफिशियल वेल आहे तर ते दिसायला असे दिसत नाही घाण झालेले, पण मी आता हातात घेतले तर अक्षरशः चिकट लागत होते. तर त्यांनासुद्धा मी थोडंसं नॉर्मली कोमट पाणी करून आता घातले कपड्यांच्या लिक्विडमध्ये भिजत, आणि लागलेच काढून जर टांगले आपण वर तर ते वाढून जातात हवेने वगैरे. तर मी त्यांना तसं धुवून आलेली बाहेर आता. आणि त्यातल्या त्यात एक मनी प्लांट होता ओरिजिनल, तर तोही त्याच्यातच पूर्णपणे गुरफटला होता आता, कारण तो वाढत होता तेव्हाशी मी हे धुवायला काढलं, तर त्याला व्यवस्थित काढून घेतलं मी आता आणि त्यालाही धुवून टाकेल. आणि त्यानंतर वरची जी स्टाईल होती सगळी तर ती आधी मी लिक्विडचं जे पाणी होतं त्याच्याने घासून काढली आणि नंतर एक सॉफ्ट टॉवेल आहे माझ्याकडे तर त्याने पुसून घेतलं आणि खूप छान अशी शाईन आली वरची जी स्टाईल आहे तिला. आणि आता तर मी एवढंच करणार आहे, नंतर रात्री वगैरे सगळं वाढल्यावर घरातलं सगळं आवरल्यावर मी प्रत्येक वेळेस करते, जे आपलं कॉलिन असतं तर त्याचा स्प्रे करते सगळ्या स्टाईलवर आणि ते पुसून काढते. पण आत्ता मला तसं करायचं नव्हतं, ते पूर्णपणे वाढल्यावर करेल मी आता. आणि कारण आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुद्धा वेळ झाली होती.
तर खालचाही किचनचा जो काही ओटा असतो तर तोही बऱ्याचदा आपण रोजच्या रोज पुसतो, पण तरीसुद्धा तो थोडाफार घाण झालेलाच असतो. तर त्यालाही त्याच लिक्विडच्या पाण्याने मी आधी हा जो स्क्रबर असतो भांड्यांचा त्याने घासून काढलं पूर्ण आणि नंतर डायरेक्टली धुवून टाकलं आणि पुसून घेतलं. तो रोजच्या रोज पुसणं होतं, पण असं लिक्विड वगैरे आपण काही टाकत नाही त्यावर, नॉर्मल पाण्याने वगैरे किंवा जो मी तो स्प्रे बनवले त्याने पुसून होतं. पण आज पूर्ण डीप क्लीन करायचं होतं काणे कोपरे, म्हणून मी ते त्याच्याने पुसून घेतलं. आणि हा तो मनी प्लांट आहे जो ओरिजिनल आहे आणि बऱ्याच दिवसांचा तो वाढत नव्हता, पण आता त्याला सपोर्ट भेटला आहे म्हणून तो छान असा ग्रो करायला लागला आहे. तर त्याच्यावरही धूळ होती तर तोही मी धुवून घेतला. आणि हे जे बाजूचे ऑर्गनायझर आहेत तर ते आत्ताच लावले होते काही दिवसांपूर्वी, म्हणून त्यांना फक्त त्या बॉटल तिथल्या उचलून मी एक कोरड्या कपड्यानं पुसून घेतलं आहे आणि परत तसंच्या तसं ते लावून दिलेले. फारसं काही करावं असं वाटलं नाही मला, कारण नव्हती त्यांच्यावर एवढी धूळ वगैरे झालेली, थोडीफार होती तर ती निघून गेली नॉर्मल फक्त एक कापड मारल्यावर. आणि भांडी वगैरे मला सध्या तरी धुवायला काढायची नाही आहेत. मी फक्त आता हे हळदी कुंकू आहे म्हटलं घरात थोडंसं फ्रेश वाटावं म्हणून एवढं वरवरचं आवरती आहे. आणि खिडकी मला अशी स्वच्छ करायची होती जी की प्रत्येक महिन्याला मी करत असते. त्यानंतर हे जे तेलाचे बॉटल आहेत काचेच्या, तर दिसायला तर खूप सुंदर दिसतात, पण त्यांना स्वच्छ करणं तेवढंच कठीण असतं. एक वेळ धुवूनही होतात त्या, त्यांच्या आतमध्ये लिक्विड वगैरे घालून ठीक आहे, पण वाढवणं आतमध्ये आपण पुसू नाही शकत त्यांना. आणि माझ्याकडे तो ब्रश होता तर तोही मोडला आहे आता, ज्यांच्याने की आपण बॉटल्स वगैरे क्लीन करतो. तर त्यांना आता बघूया, त्यांना असंच फॅनखाली ठेवलं होतं, नंतर ड्रायरने कोरडं करून घेतलं होतं दुसऱ्या दिवशी सकाळी. आणि आता आधीचं क्लासला जायला टाईम झाला होता आणि त्याला भूकही लागली होती आणि माझ्या किचनवर सगळा पसारा होता, म्हणून म्हटलं याला काय देऊयात, तर त्याला चोकस करून दिले मी घाईघाईत आणि तेच तो खाऊन गेला होता. त्यानंतर संपूर्ण किचन आवरल्यानंतर सगळं जे काही विंडो वगैरे धुतलं, सगळं आवरलं, त्याची सगळी घाण सिंकमध्ये गेलेली असते आपली, तर सिंकसुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि ह्या सगळ्या cleaning मध्ये जेवढे काही रुमाल वगैरे कापड वापरले गेले होते तर ते सगळे मी आता एका गरम पाणी करते आणि त्या गरम पाण्यात थोडंसं कपड्यांचं लिक्विड घालून त्यात भिजत घालते, ज्यामुळे की ते पूर्णपणे स्वच्छ होतात आणि मग नंतर आपण त्यांना वापरू शकतो आणि कुबट वासही येत नाही. आणि स्पेशली हे जे दोन रुमाल आहेत छोटे छोटे, तर एक स्पेशल गॅस स्टोव पुसण्यासाठी आहे तो पिंक कलरचा, आणि जो ग्रे कलरचा आहे तर त्याच्याने मी संपूर्ण खालची किचनची स्टाईल पुसत असते आणि एखाद्या दिवशी आठवड्यातून वर एक हात मारत असते, त्यामुळे ते खूप खराब होतं. तर 2-3 दिवसांनी मी त्यांना असं गरम पाण्यात धुवून घेते, ज्यामुळे की ते म्हणजे सगळं आपलं cleaning चं काम मेंटेन राहतं. नाही तर कापड जर खराब असेल तर किती आपण पुसलं तरी खाली खराबच होणार आहे. तर मी त्यांना असं 2-3 दिवसातून एकदा रात्री असं कोमट पाण्यात किंवा कोमटपेक्षा जास्त गरम पाणी घेते आणि त्यात असं भिजवून घेते आणि लागलीच निघून जातो मग त्यांच्यातला जो काही चिकटपणा वगैरे असतो तो.
घरातही भरपूर अशी घाण झाली होती खाली, कारण इकडचं सामान उचलून इकडे तिकडे ठेवलं गेलं होतं, तर ते आवरलं सगळ्यात आधी.
म्हणजे उजेड होतं तोपर्यंत झाडू वगैरे मारून घेतला, कारण संध्याकाळचं खूप जास्त संध्याकाळ झाली की मारत नाही म्हणून. आणि त्यानंतर मग थोडंसं 5-10 मिनटं आराम करून मग हे पुढचं आवरायला घेतलं. तर हे एक स्टँड आहे माझ्याकडे, जे की मी मीशोवरनं झाडं ठेवण्यासाठी मागवलं होतं. तर त्याला मी व्हाईट पांढरा रंग देऊन हे असं इथे किचन ऑर्गनायझर म्हणून त्याला वापरते आणि खूप युजफुल आहे ते, मला खूप आवडतं. ज्या की वस्तू मी आधी डायरेक्टली खाली ठेवत होती आणि प्रत्येक वेळेला मला किचन पुसताना वगैरे ते एक एक वस्तू उचलायला लागायची, तर याच्यामुळे आता ते वरच्यावर राहतात आणि छान असं खालून आपण क्लीन करू शकतो. तरीसुद्धा बऱ्यापैकी वस्तू माझ्या त्याच्या खाली अधूनमधून ठेवल्या जातात, पण ठीक आहे, तरीसुद्धा ते खूप छान वाटतं. तर आणि ह्या ज्या लोणच्याच्या बरण्या होत्या तर तिघं, तर त्या आत्ताच धुवून मी त्यांच्या चटणी वगैरे भरल्या होत्या तिघं प्रकारच्या, म्हणून मी त्यांना फक्त पुसून घेतलं. मिक्सरही फक्त पुसून घेतलं. दरवेळेस मी त्याला स्क्रबरने थोडंसं घासून घेते, कोरड्या स्क्रबरने नॉर्मली ओला करून, पण आता फारसं घाण नव्हतं झालेलं म्हणून ओल्याने सुक्या कापडाने पुसून घेतलं. आणि ह्या असा काहीसा किचनचा फायनल लुक होता. आणि ह्या अशा पद्धतीने ह्या बॉटल आता मी दुसऱ्या दिवशी सकाळी सुकून घेते, कारण मला त्यांच्यात आता ऑइल भरायचं आहे. रात्रभर फॅन खाली ठेवूनसुद्धा त्यांच्यात थोडंफार पाणी होतंच, त्यामुळे मी ते असं सुकवून घेतलं. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. बाय.